C Marathi, चर्चाही होणारच.
धरण पाणलोट क्षेत्रात पावसानं पुन्हा हजेरी लावल्यानं आज मंगळवारपासून कोयना धरणातून विसर्ग वाढवण्यात आला. तसेच वारणा धरणातूनही आजच सायंकाळी 4 वाजता विसर्ग वाढवण्यात येणार आहे. यामुळे नद्यांच्या पाणी पातळीत झपाट्याने वाढ होणार आहे. नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. कोयना धरणातील आजचा पाणीसाठा, धरणाच्या पाणलोट क्षेत्रातील पाऊस, धरणामध्ये येणारी पाण्याची आवक, उर्वरित मान्सून कालावधी विचारात घेऊन धरणाची पाणी पातळी नियंत्रित करण्यासाठी पाण्याचा विसर्ग वाढवणं आवश्यक ठरतंय. यानुसार आज 15 जुलै रोजी सकाळी 11 वाजल्यापासून कोयना धरणाचे 6 वक्र दरवाजे 1.5 फुटाने उघडून 5000 क्युसेक विसर्ग नदीपात्रात सोडण्यात येतोय. तर यापूर्वीच विद्युत पायथागृहातून 2100 क्युसेक विसर्ग सुरू आहे. असा एकूण 7100 क्युसेक विसर्ग सुरू आहे. वारणा धरणातूनही सुरू असलेल्या 2870 क्युसेकवरून तो 6900 क्युसेकने वाढवून एकूण 8530 क्युसेक करण्यात येणार आहे. यामुळं पुन्हा नद्याच्या पाणी पातळीत वाढ होणार असून नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला. दरम्यान शिरोळ तालुक्यात नुकताच कृष्णा पंचगंगेचं पाणी पात्रात विसावत असताना उद्यापासून पुन्हा वाढ होत राहणार आहे. C मराठीसाठी प्रभाकर बंडगर.